कुकीज म्हटलं की वाटतं की हां, बनवायला किचकट, baking म्हटलं की खूप सारे इन्ग्रेडियंट वगैरे, असं काहीही नाही. आज मिनिमल इन्ग्रेडियंटमध्ये एकदम बेकरी स्टाईल कुकीज कशा बनवायच्या आज आपण बघणार आहोत. इथे मी शंभर ग्रॅम अमूलचं रूम टेम्परेचरवरचं बटर घेतलं आहे. त्या बटरला एक पाच मिनटं विस्क करायचं आणि त्याचं असं क कलर चेंज होईपर्यंत एक पाच मिनटं विस्क केलं की त्याचं असं एक मऊसर एक बॅटर तयार होतं. आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक कप पावडर शुगर आणि एक चमचा बेकिंग पावडर, हे टाकायचं आणि त्याला परत विस्क करायचं आणि मग असं क्रीमी एक टेक्स्चर त्याला आलं की आपली क्रीम तयार आहे असं समजायचं. आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक कप मैदा, पूर्ण एक कप भरून मैदा टाकायचा आणि अर्धा कप टाकायचं डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे कोकोनट पावडर असतं ते, ते टाकायचं आणि हलक्या हाताने त्याला मिक्स करून घ्यायचं. इथं आपल्याला दूध वगैरे घालण्याची गरज पडत नाही, जर तुम्हाला लागत असेल तर एक दोन चमचे वापरू शकता. आणि मग जेंटली असं हातावरती फिरवून त्याचा एक कुकीजचा शेप देऊन घ्यायचा आपल्याला त्याला आणि डेसिकेटेड कोकोनट लावून त्याला आपल्याला फ्रीजमध्ये तीस ते चाळीस मिनिटांसाठी ठेवून द्यायच्यात त्या कुकीज. ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. डायरेक्ट बेक कधीही करायच्या नाही कुकीज, पहिले त्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या तीस ते चाळीस मिनटं आणि नंतर फ्रीजच्या बाहेर काढून थंड कुकीज आपल्या प्री हीटेड केलेल्या ओव्हनमध्ये पंधरा मिनिटांसाठी एकशे ऐंशी डिग्रीवरती बेक करून घ्यायच्यात. आणि एक या वेळेमध्ये एकदम परफेक्ट बेक होतात. किती सुंदर दिसतात तुम्ही बघू शकताय. बेक झालेल्या कुकीज कधीही ब आपलं टिश्यू पेपरवरतीच काढून ठेवायच्या, त्यामुळे काय होतं त्यातलं एक्सेस जे बटर आहे ते निघून जातं आणि कुकीज आणखीन लाईटवेट आणि हलक्या हलक्या अशा होऊन जातात. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.